कुळामध्ये कोणी संत नाहीये, मीराबाईला माहितीये, कुळामध्ये कोणी संत नाहीये, कुळामध्ये कुणाच्या गळ्यात माळ नाही, कोण वारकरी नाही. मग हे कसं झालं? हा, आम्ही काय कुठे म्हणजे असं हिमालयात नाही गेलो. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. साधू संगे म्हणजे आज तसं पाहिलं तर पूर्वीच्या काळी लोक कुठे जायचे? भगवंत प्राप्तीसाठी वारीसाठी जायचे, बरोबर. मग तिथे कोणीतरी गुरु करायचे. लक्षात घ्या, आज हे जे मी सांगतोय ना, हे तुम्ही आयुष्यात तुम्हाला कामाला येईल. ज्याने सद्गुरू नाही केला त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म व्यर्थ गेला. एक पाण्याची बाटली असेल तर पाणी, त्याचा जन्म वाया गेला. म्हणून आपल्याला काय करायचंय, जर खरोखर या पृथ्वी तलावर आल्यानंतर आपल्या जीवनाचं जर सार्थक करून घ्यायचं असेल तर चार पुरुषार्थ सांगितले शास्त्रात. ताई इकडे बघा, चार पुरुषार्थ सांगितले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आता धर्म म्हणजे काय? आमचा क्षत्रिय धर्म आहे, बरोबर. असे बरेच धर्म आणि पंथ आहे, ते पण मानवानी केले. धर्म, अर्थ, अर्थ म्हणजे जे आपण पैसे कमवतो, म्हणजे उपजीविका चालवण्यासाठी आपण काय करतो, संपत्ती कमवतो, त्याला म्हणायचा अर्थ. काम, काम जीवन हे सृष्टीचक्र चालवण्यासाठी प्रत्येकाला काम जीवन आहे, बरोबर. हे तिन्ही आम्हाला नकळत कळत प्राप्त होतं. काय होतं? न कळत कळत तिन्ही प्राप्त होतं. पण चौथा पुरुषार्थ राहून जातो आणि तो चौथा पुरुषार्थ राहून गेल्यानंतर आम्हाला हे जन्म मरणाचं जे चक्र आहे, जसं प्रक्रिया सांगितली, कोणती पुनर्जन्म प्रक्रिया सांगितली भगवद्गीतेमध्ये सांख्ययोग अध्याय नंबर दोन ओवी क्रमांक चौदा आणि श्लोक श्लोक क्रमांक चौदा आणि ओवी क्रमांक एकशे एकोणसाठ. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपी दिशे. तुम्हाला वाटत, बरेच लोक म्हणतात काय तुझं पूर्वजन्म वगैरे काही नसतं, खाऊन पिऊन घ्या, मजा करा, चला, बरोबर. हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे आपला. कुणीही माऊलींचं लिहिलेलं ज्ञानेश्वरीमध्ये कोणीही काटू शकत नाही. तुम्हाला वाटत असेल तुम्ही आतापर्यंत तुमचे खूप जन्म झाले, कोट्यावधी एक एक योनी कोटी कोटी फेरा, मन लागे वारा मनुष्य देहाचा, कितीतरी जन्म झाल्यानंतर तुम्हाला मानव देह भेटलाय आणि तो आज समजून घ्यायचा आहे. आणि आज जर तुम्ही समजला नाही या जीवनाचा काही अर्थ नाही. तीन पूर्ण होता, चौथा पुरुषार्थ आज आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि हा जर काय पूर्ण झाला तर समजायचं आम्ही या पृथ्वी तलावर गोष्टींच्या आत आणि बाहेर जे चैतन्य शक्ती ओतप्रोत भरून उरलेली आहे. काय सांगितलं? ती चैतन्य शक्ती ओतप्रोत भरून उरलेली आहे आणि त्या ओतप्रोत भरून अविनाशी शक्तीला म्हणायचं परब्रह्म. लक्षात आलं? आमच्या अवतीभोवती जेवढं आहे तेवढ्यामध्ये ती शक्ती कणाकणात एक सुईच्या टोका एवढी. ग्रंथही नाही कळणार आणि देवही नाही कळणार आहे. याद लिहून घ्या. काय सांगितलं? तुम्हाला जर संत नाही कळले ना तर देवही नाही कळणार आणि ग्रंथही नाही कळणार. संतांशिवाय ज्ञान नाही, संतांशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी आहे आणि भक्तीशिवाय धर्म आणि कर्म.